स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका गुप्त आणि खास विषयाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता दूर होईल आणि नवीन पैसा सतत तुमच्या पाकिटात, घरात आणि आयुष्यात येत राहील. पैसा आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. पैसा नसेल तर जगणे कठीण होते, पण पैसा योग्य मार्गाने, योग्य प्रयत्नांनी आणि योग्य ऊर्जेमुळे मिळतो. अनेक लोक खूप कष्ट करतात, मेहनत करतात, पण तरीही त्यांच्या हाती पैसा टिकत नाही. काहींना पैसे मिळतात पण खर्च जास्त होतात. काहींच्या पाकिटात पैसे येतात आणि जातात, पण साठतच नाही. आज मी तुम्हाला असा एक सोपा उपाय सांगणार आहे जो तुम्ही तुमच्या पाकिटात केल्यास पैसा आकर्षित होतो, टिकतो आणि वाढतो. आपलं पाकिट हे केवळ नोटा साठवण्याचं साधन नाही. पाकिटात पैसा, नाणी, महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि ते नेहमी आपल्या जवळ असतं. त्यामुळे पाकिटाला आपण एक ऊर्जा केंद्र मानलं जातं. जसं आपल्या घराचं वास्तू असतं तसंच पाकिटाचंही वास्तू असतं. जर पाकिटात योग्य वस्तू ठेवल्या तर त्याचा फायदा तुमच्या नशिबाला, व्यवसायाला, नोकरीला आणि एकूणच जीवनाला होतो. पण जर चुकीच्या वस्तू ठेवल्या तर पैसा कितीही आला तरी निघून जातो. पाकिटात ठेवू नये अशा वस्तू. फक्त काय ठेवायचं तेच नाही तर काय ठेवू नये हेही महत्त्वाचं आहे. पाकिटात कधीही फाटलेल्या, मळलेल्या नोटा ठेवू नका. मृत व्यक्तीचे फोटो, पावत्या, उधारीचे कागद, दुकानाचं बिल या वस्तूंनी पैसा अडकतो. पाकिट रिकामं ठेवू नका. नेहमी किमान एक नाणं तरी ठेवा. श्रीयंत्र हे महालक्ष्मीचं सर्वात प्रभावी यंत्र आहे. घरात श्रीयंत्र ठेवलं की पैसा येतो. तसंच पाकिटात छोटंसं तांब्याचं किंवा कागदावर छापलेलं श्रीयंत्र ठेवलं तरी पैशाची आवक वाढते. यामुळे नोकरीत प्रगती, व्यवसायात नफा आणि अचानक धनप्राप्ती घडते. शुक्रवारी संध्याकाळी मंदिरात जाऊन पिंपळाचं पान तोडा. त्या पानाला स्वच्छ धुवा आणि त्यावर लाल कुंकवाने श्री लिहा. ते पान वाळवून पाकिटात ठेवा. असं मानलं जातं की पिंपळाच्या पानात सर्व देवतांचा वास असतो. त्यामुळे हे पान पाकिटात ठेवल्यावर पैसा टिकतो आणि नवीन संधी मिळतात. तांबं हे सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. तुमच्या पाकिटात जर तांब्याचं नाणं असेल तर ते खर्च रोखतं आणि अनावश्यक खर्च टाळतं. हे नाणं नेहमी उजव्या बाजूच्या खिशात ठेवा. गोमती चक्र ही अतिशय शक्तिशाली आणि शुभ वास्तू आहे.
ती समुद्रात नैसर्गिकरित्या तयार होते. गोमती चक्राला महालक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्याच्याजवळ गोमती चक्र असतं त्याच्याकडे नेहमी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. तर काय करायचं? सात गोमती चक्र घ्या. त्यांना गंगाजलाने स्वच्छ धुवा. हलकी हळद कुंकवाची पूजा करा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र किमान अकरा वेळा म्हणा. आता ती सात गोमती चक्र एका लहानशा लाल पिवळ्या कापडी पिशवीत बांधा. ही पिशवी तुमच्या पाकिटात ठेवा. हे केल्यानंतर तुमचं पाकिट पैशाला आकर्षित करणारं चुंबक बनेल. पाकिटासाठी काही सोपे नियम. पहिलं, पाकिट नेहमी स्वच्छ ठेवा. दोन, पाकिटाचा रंग शक्यतो लाल, हिरवा, सोनेरी किंवा काळा ठेवा. हे रंग समृद्धी आणतात. तीन, शनिवारी नवीन पाकिट वापरणं टाळा. शुक्रवार किंवा गुरुवार हा दिवस उत्तम असतो. प्रत्येक पौर्णिमेला पाकिटातील नोटांना गंगाजल किंवा गुलाबजलाचा शिंपडा मारा. यामुळे पैशाची ऊर्जा वाढते. हे उपाय लहान वाटतील पण अत्यंत प्रभावी आहेत. आजच तुमच्या पाकिटात गोमती चक्र, श्रीयंत्र किंवा पिंपळाचं पान ठेवा आणि पहा कसा तुमच्या आयुष्यात पैशाचा प्रवाह वाढतो. लक्षात ठेवा, मेहनत, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा या तिन्ही जोडीला हे उपाय केल्यास लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नव्या आणि महत्त्वाच्या उपायासह. तोपर्यंत धन, धान्य आणि सुखसमृद्धी तुमच्या आयुष्यात नांदो ही श्री लक्ष्मीचरणी प्रार्थना. Thank you.